नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
अक्कलकोट रोडवरील पद्मशाली समाजाच्या मोकळ्या जागेत मेलेले कोंबडे आणि मातीचा आजोरा आदी साहित्य टाकत असल्याने नागरिकांचा तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. अक्कलकोट रोडवरील पद्मशाली स्मशानभूमीला लागून असलेल्या मोकळ्या जवळपास पस्तीस एकरामध्ये सध्या कचरा आणि मृत कोंबडं टाकण्याचं ठिकाण बनलं आहे. याकडे ना ज्ञाती संस्थेचं लक्ष आहे ना पालिकेचं लक्ष आहे. बुधवारी सकाळच्या सुमारास अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर ते मार्केट यार्डाच्या रस्त्यावरील मोकळ्या जागेत कोंबड्यांचा ने आण करणाऱ्या आयशर गाडी आणि एका टेम्पो ट्रॉलीला कोंबड्यांची ने आण करणाऱ्या गाडीमधून शेकडो मेलेल्या कोंबड्या या ठिकाणी टाकण्यासाठी आले असता या ठिकाणच्या जागरूक नागरिकांनी त्यांना विरोध केला. एम एच तेरा एक एक्स एकोणनव्वद अठ्ठावन्न आणि आयशर गाडी क्रमांक एम एच तेरा सी जे चौदा सत्तावन्न या सोलापूर पासिंग असलेल्या गाडीमधून या ठिकाणी मेलेले कोंबडे मोकळ्या जागेत विल्हेवाट लावण्यासाठी आले असता नागरिकांनी विरोध केलेला पुढील अनर्थ टळला, अन्यथा भटक्या कुत्र्यांकडून या मेलेल्या कोंबड्या त्या फस्त केल्या असत्या तर पुढं काय झालं असतं देव जाणो. अध्यक्ष सुरेश फलमारी आणि त्यांच्या संचालक मंडळांनी या मोकळ्या ताटी- तातडीचे लक्ष देण्याची गरज असल्याने मत सामान्यातून व्यक्त केली जात आहे.
मी वासुदेव एलदंडे. आता आपण ज्या जागेमध्ये आम्ही थांबलो आहे ती पद्मशाली ज्ञाती संस्थेची जागा आहे. शेजारी रस्ता आहे. या रस्ता लगेच तो थोडं जे ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये काहीतरी गेल्या दोन तीन दिवसासुद्धा खालीसुद्धा या ठिकाणी मेलेल्या कोंबड्याचा ढिगारा या ठिकाणी पडलेला होता. तर अनेक आजूबाजूचे कुत्रे त्याला सगळे पिसाळलेले कुत्रे या ठिकाणी येऊन ते रस्त्यावर पुन्हा आणून टाकलेले आहे. आत्तासुद्धा आमचे सहकारी बंधूंनी एकाने आम्हाला मला फोन केले असता मी आमचे सुरेश काका फलमारी यांनाही फोन केलो आणि मी सुद्धा या ठिकाणी पळत आलो आहे. येईपर्यंत एक गाडी होती, त्या गाडीचं या ठिकाणी थोडा वादविवाद झाला, पण याच्या दोन तीन वेळा अगोदर सुद्धा झाला, याच्या पुढेही होऊ नये आणि त्या कोडीचा त्या कोंबड्यांचं जे काही बर्ड फ्लू मेले असेल किंवा त्याला काय झालं आम्हालाही माहीत नाही, पण याच्यामुळं आजूबाजूच्या परिसरात दुर्गंधी पसरू नये याचीसुद्धा काळजी महापालिकेने लक्ष ठेवून याचे कोण असेल त्या संबंधित माणसावर गुन्हा दाखल करून याच्या पुढे हे पुन्हा एकदा हे प्रकरण होऊ नये याची त्यांनी कृपया शाश्वती द्यावं असं महापालिकेच्या अधिकाऱ्यांना मी विनंती करतो.
आणि गांधीनगरचा रहिवासी संजय भुयारे बोलत आहे. इथं आपलं पद्मशाली ज्ञाती संस्थेत जागा आहे, तिथं रोज मेलेले कोंबड्या उघड्यावर आणून टाकायला आहेत. त्याच्याबद्दल आम्ही त्या मालकाला, गाडी मालकाला विचारणा केल्यास आम्ही ते फोटो काढून मालकाला दाखवत आहे म्हणून सांगून कोंबड्या टाकून चालले आहे. ते बर्ड फ्लूचे कोंबड्या आहेत ते कशाचे आहेत हे आम्हालाही माहीत नाही. तर त्याला विचारलं असलं तर तो काही बोलायला तयार नाही आणि आता तो पळून गेलेला आहे. परवाशी एक दोन तीन दिवस कंटिन्यू कोंबड्या टाकालेले आहेत आणि अक्षरशः एवढी दुर्गंधी पसरलेली आहे की ना हे मैदान म्हणजे कचरा कोंडा झाल्यासारखं झालं आहे. रात्री अवैध व्यवसाय व्हायला तिथं.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.